नमस्कार, मी Omkar Madage आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर झालं असं होतं, मी गेलतो गावाला आणि गावाला गेल्यानंतर अगदी पाच मिनिटामध्ये नियोजन झालं की मित्र म्हणायला लागले आपल्याला बिर्याणीच करायची आणि मग लगेच डिंब्यामध्ये जाऊन चिकन वगैरे आणलं, ते काही व्हिडिओ शूट नाही केला. त्यानंतर मग आम्ही आमचा यश नावाचा मित्र आहे, यश पोटकुले, त्याला आम्ही भैया म्हणतो, त्या भैयाच्या माळावरच्या घरी जाऊन आम्ही ते चिकन शिजवलं आणि त्याच्यानंतर असं ठरलं का बिर्याणी करायची, कारण त्यांनी आदल्या दिवशी गेले होते आणि मी गेलतो गावाला, तर पोरांना नाही राहवलं. मग आमची तिथं जाऊन बिर्याणी पार्टी ठरली आणि ते मी शूट केलं आणि ते आत्ता मी ती व्हिडिओ अपलोड करू व्हिडिओ एडिट करून मग आता आपल्या यूट्यूबवरती टाकतोय. तर तुम्हाला पण ती व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर मी तुमचा जास्त वेळ नाही घेत, लगेचच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही तेव्हा दोन चूल केल्या होत्या. एका चुलीवरती कांदा मस्तपैकी परतायला लावला होता आणि एका चुलीवरती पाणी टाकून भात शिजवायला आम्ही ती दुसरी चूल चालू केली.
A few moments later.
थोड्या वेळानंतर आम्ही चिकन आणि तांदूळ दोन्ही पण शिजवायला लावला. त्यानंतर बिर्याणीला दम लावायला टोपाला पीठ लावण्यासाठी कणिक मळून घेतली. दम लावायला गावठी गाईचं तूप पहिलं लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आता आमची लेअरिंग चालू होईल.
पंधरा वीस मिनिटं जातील आता इथं, मग खायचंय डायरेक्ट. याला कट कुठे चालले काय आपण काय काय मग याला मानला बाई आपण तू काय बी म्हण. मग
A few moments later.
आणि एक डायरेक्ट वीट ठेवू आपण आणि या- याच्या याच्यावर ठेवू, याच्यावर नाही, इकडे इंगळ जास्त पडले.
आणि हे वाटून ठेवा परत.
इकडे ठेवू, इकडे इकडे.
मोठ्याच याच्यावर होतो तिकडे जाळ करू आपण जोरात आणि हा ठेवू आमंद
टोप निघून ठेवू पण
जाळ नाही करायचा.
याच्यावर
जाळ नाही, जाळ वर ठेव, वर ठेव ना, वर ठेव. कालचं कापड.
ते ठेव मग मग तो ठेव, तो टोप ठेव याच्यावर. इकडचीच बाटी तिकडे जाऊ दे ना, ही काय बाटी जाळीचं नाही का?
ए याच्यात याच्यात पाणी टाका थोडा आता.
A few moments later.
हा
काय तुम्हाला
मऊ मऊ सुटसुटीत झाली. होय आपल्याला ते हो
ओम्या. खा रे.
का रे मिठात
घरी नको खाऊ, राहू दे.
अरे म्हणलं ना मी बाई का टेस्ट का आले ना बाई, पोरांना जाणार आहे रे मागे घे.
मीठ कुठे थोडंसं मीठ घे, मीठ टाकून थोडीशी होते का बघू. कांदे घे ना थोडेसे.
मोसडीच्या आधी काम तेव्हा कधी
भोसडीचं नाही रे, मग घे.
A few moments later.
चला आता खूप बिर्याणी खाल्ली आणि त्याच्यानंतर मग सोनू, मी आणि निलेश आम्ही तिघांनी जी आमची भांडे होती ती भांडे घासून वगैरे टाकली मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही शेकोटीपाशी शेकायला गेलो.
तर अशा प्रकारे खूपच थंडीचे दिवस होते आणि भांडे घासून झाल्यानंतर मग हाताला खूपच थंडी लागली, म्हणून मग आम्ही सगळे शेकत बसलो तिथं. त्यानंतर भरपूर गप्पा आल्या आणि फायनली मग प्रत्येकाची घरी जायची वेळ आली. सो जसं जसं आम्ही मग जो तो ज्याच्या त्याच्या मार्गे गेलो निघून घरी, पण तेवढाच मित्रांसोबत एक क्वालिटी टाईम स्पेंड करायला भेटला, याचा एक आनंद आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघून कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूच आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.